आवडलं आहे गिफ्ट?
छान आहे कलर.
हो घ्या.
हां, मस्त आहे ना? छान.
Hi guys, welcome back to my channel. तर आज माझ्या मामीचं, होणाऱ्या मामीचं kelavan ठेवलं आहे. हे सगळं डेकोरेशन मी केलं आहे, बाबांनी हेल्प केलं हे माळा वगैरे लावायला आणि छान असं झालं.
म्हणजे टोटली आम्ही आता थोडंसं आमचं घर डेकोरेट केलेलं आहे. म्हणजे एवढं नाही, बऱ्यापैकी आम्ही थोडंसं डेकोरेट केलेलं आहे, तर बघू शकता.
माझी मामी आलेली आहे, तर इथे आरतीचा ताट मम्मीने केलं आहे. सो आता आम्ही जस्ट दरवाजा खोलणार आहोत. Welcome welcome.
Welcome to mummy. चला या आता. चला आता आमच्या घरी पाहुणे आलेले आहेत. अवनी म्हणजे का मंजिरीची मामी आणि कार्तिकची मामी, आणि त्याच्यात आता अवनीचे मम्मी पप्पा पण आलेले आहेत. हे अवनीची मम्मी आणि म्हणजे आमचा प्रीतम म्हणून त्याची सासू, आणि हे अवनीचे वडील आणि प्रीतमचे सासरे, आणि ह्या आजी, प्रीतमच्या आजच सासू आणि अवनीच्या आजी.
नमस्कार.
माझी मम्मी ना जेवणाचं ताट घेऊन आलेली आहे. सो हे जेवायला केलेलं आहे, वरण भात वगैरे.
त्यात आणि आज योगायोग आहे की आज चतुर्थी पण आहे.
हो.
चला मग अवनीताई बघा,
स्पेशल मोदक पण आहे.
स्पेशल, हां स्पेशल मोदक पण आहे ते बघा. मोदक मोदक पण एकदम मस्त आहेत, साजूक तुपामध्ये केलेले आहेत, बनवलेले आहेत स्वप्नालीने. हां Manjiri, तू गेलंस काय?
नाही, मला मी डे मला येतात.
का तू पण शिकायला पाहिजे होतीस ना, तू डेकोरेट करत होतीस, पण छान डेकोरेट केलेलं आहे एकदम अतिउत्तम. आणि कार्तिकने याच्यामध्ये काय मदत केलेली आहे की नाही?
नाही.
नाही ना? ओके. काय कार्तिक, तू काय केलेली आहेस का ना मदत?
केले.
कधी काय केलंस तू?
काय काय आहे ते बोलायचे, ते आणायला जायचं.
म्हणजे मामीसाठी तू स्वागत केलंस नाही मामीचा? करायला पाहिजे होतंस मामीचं स्वागत, असा काय? हां, अरे यार, मग ती रागवला बघ.
आता इथं फोटो काढा.
आपण एक गिफ्ट देऊया सर्व मिळून.
Special gift.
हां, हे बघा ते गिफ्ट आहे.
काढ काढ ते बाहेर असं पिशवी आपल्याला.
कसं आवडलं आहे गिफ्ट?
हो घ्या.
हां, मस्त आहे ना? छान.
चला आता आम्ही सर्वजण जेवायला बसतोय. आता इकडे अवनी पण आहे.
आम्ही सगळे जेवायला बसलेलो. तर जेवायला काय काय आहे ते बघूया.
मेनू.
सो ही बटाट्याची भाजी आहे, पापड आहे, पनीरची भाजी, मोदक आणि पुऱ्या आहेत. नंतर
ते इथं आता ठेवलेलं आहे.
हम्म.
आणि गुलाबजाम पण
गुलाबजामुन इथे आहेत.
ते अवनीच्या ताटामध्ये स्पेशल तिला आहे, म्हणजे आम्हाला पण ते भेटेल.
ते तिच्यासाठी आहे.
पण आता आम्ही टोटली सोबत बसतोय जेवायला, अवनीच्या सोबतच जेवायला बसतोय आता आम्ही सर्व एक पंगतीने जेवायला बसत आहे.
अचानक सांगितलं ना, आता सगळं
हां, अचानक सांगितलं ना, मग बरोबर एकदम सजवलं असतं थोडंसं, अजून डेकोरेट वगैरे केलेलं असतो आणि मस्त वाटलं असं आहे ना दीदी. मग दीदीने हे सर्व दीदीने केलेलं आहे डेकोरेशन, त्याचं दीदीचं मनापासून आभार.
आता आजी आजीला हे देताना काढत हे जरा एक इकडे काढ.
हां, आणि हे
आजीला हे करताय ते.
आजीनं आता हे भरवताव काय, हा, हे त्यांचे चिरंजीव आहेत,
त्यांचे चिरंजीव.
बरोबर आहे.
त्याला आजीना भरवतात. घ्या घ्या आता घ्या, हो घ्या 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 घ्या, अहो नको नको काय नाही, घ्या घ्या. आता मुलगा मुलगा भरवत आहेत. घ्या, हा ठेवा, चला आता नाही घेतला तर त्यांना हातात द्या, चला घ्या, चांगलं आहे.
त्या इथे ठेवते. आता हातात घे. हा.
बरं बसा.
आणि हां नाही मस्त वाटतं, पण थोडंसं असं मन फ्रेश पण वाटलं पाहिजे थोडं.
बसा, ते ताट मला द्या.
संकष्टी चतुर्थीचा उपवास पण आहे. तर फायनली मी पण आता जेवायला बसलेलो आहे. हे बघा माझ्या ताटामध्ये बस, आता स्वप्नाली बसत नाही, ती आम्हाला फक्त जेवण वाढते.
ये ये चल गरम गरम जेवूया.
पण आम्ही आल्यावर आम्हाला सुट्टीचा रस्त्याचं जेवण द्या आम्हाला बनवून द्याल ना?
हो, सुट्टी देऊ आम्ही. हम्म, देणार.
स्वप्नाली आई बोलतात तुम्ही या खारगाव खारगावला खारगावला आले का सुपटीचा रस्ता बनवून देणार आम्ही.
मस्तपणे आंबारी चला ताई.
ओके. तिची कमी होती आणि आता कार्तिक आलेला आहे जेवायला.
सो आता मामीसाठी एक सरप्राईज आहे. तर मी केक आणलेला आहे आणि डेकोरेशन करणार आहे बेडरूममध्ये. ते सगळे हॉलमध्ये बसले आहेत आणि बोलत आहेत, तर हे सिक्रेट आहे. तर चला करूया डेकोरेशन. सो गाईज, मी आहे ना आता डेकोरेशन करते. सो मी या डेकोरेशनसाठी हे यूज करणार आहे because त्या झिरमिऱ्या आहेत त्या भेटत नाही आहेत. तर मी बोलले की कारण की काही ना काहीतरी युनिक करूया. सो मी एक लावला आहे, आता हा लावला आहे. आणि बेडरूममध्ये करतात हे हे सगळे बलून्स वगैरे हे सगळं यूज करते.
सो आता सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, तर आपण विचारूया जेवण कसं झालं आहे. सो पहिले आजीकडे जाऊया, आईकडे. जेवण कसं झालं आहे
छान झाला.
आणि आमचं
आता?
एकदम खूप सु- सुंदर, अतिशय.
पाहुणचार पण कसा आणि
Thank you.
आणि डेकोरेशन वगैरे सगळं कसं होतं
हां, एकदम परफेक्ट.
आता?
आणि अगोदर आम- आम्हाला कल्पना दिली असतं तर आम्ही अजून ह्याच्यामध्ये अजून छान केलं असतं.
हां,
तुम्ही आज कसं पत्रिका बघण्या पत्रिका देण्यासाठी अं, अवनी मामीला घेऊन आलं, पण त्याच्यामध्ये अवनी मामीचं पण
हां,
kelavan झालं.
kelavan झालेलं आहे आणि मस्त, हां kelavan मस्त झालेलं आहे ना,
तर बाबा, जेवण कसं झालं तुमचं?
एक नंबर. आणि मोदक आहे ना स्वप्नाने एकदम मस्त बनवलेले आहेत. थोडेसे आकारामध्ये
मोदक खूप छान झालेले.
मिस्टेक झाले.
व्यवस्थित होते पण ते हां पण नंतर फर्स्ट टाइम बनवले ना तिने, पण चांगले मोदकाची टेस्ट एक नंबर होती.
हां
आवडलं मोदक.
पण थोडासा आकार थोडंसं वेगळं होतं, जाऊ द्या, पण ते नंतर आकारामध्ये येईल,
त्यांच्याकडे मोदक आवडले तुला?
हां.
पण मस्त होतं एकदम.
मामी, जेवण कसं झालेलं आणि डेकोरेशन?
एक नंबर, छान, खूप भारी.
आणि आमचा पाहुणचार कसा वाटला तुला? आम्ही तुला सरप्राईज दिलं डायरेक्ट केलं असं.
सरप्राईज.
एक सरप्राईज आहे.
पोट पोट भरलं माझं एकदम.
हम्म. आई, कसं जेवण झालेलं?
अजून एक आहे पण जागाच नाही त्यासाठी.
सुंदर होतं. तुमचं डेकोरेशन आवडलं, पाहुणचार आवडला आणि हा पण आवडला आम्हाला कार्तिक.
काय त्याला ठेवा तुमच्याकडे
घेऊन जा घरी त्याला.
बोल.
आहे ना.
सो हे सगळं मम्मीने जेवण वगैरे बनवलेलं.
हे याला घेऊन
आणि
मध्ये स्टक नका करू, व्हिडिओ बघत राहा बघत राहा, कारण की आता व्हिडिओ खूप छान होते, छान झाले.
कुठे मशीन कुठे आहे? नाही, चांगलं काय ना काहीतरी सपोर्ट कर.
असंच सपोर्ट करत राहा मला, जसं की मी अजून ब्लॉग बनवत राहील आणि असेच भारी भारी तुम्हाला ब्लॉग्स येतील. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. तर चला आपण जाऊया आपल्या मेन पॉईंटवर. गाईज, मी बेडरूममधलं थोडंसंच डेकोरेशन केलं आहे, जास्त काही खास नाही केलं आहे, तरी पण माझ्याप्रमाणे तर चांगलंच आहे. तुम्हाला आवडतं आहे की सांगा, कारण की ते ते आहे ना की मी त्या माळा लावल्या ते दिसत नाही आहेत, बट असं रिअलमध्ये बघायला गेलो तर सगळं दिसतं आहे, व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे. दिसत असतील तर सांगा मला कमेंटमध्ये, ठीक आहे. तर चला आपण आहे ना केक वगैरे आणूया. केक स्मॉल आणला आहे, जास्त काय बिग वगैरे नाही आणलं, कारण की जेवल्यानंतर ना कोणाच्याच पोटात जागा नाही. स्वीट पण खूप खाल्लं आहे आणि मोदक केलेलं ना, मोदकसाठी मोदक सगळ्यांनीच खाल्ले, पोट पूर्ण भरलं आहे. तर चला केक आणूया. सो गाईज आहे ना सगळं डेकोरेशन करून झालेलं आहे, फुगे ऑलरेडीच फुगवलेले आहेत आणि हा दादा मला हेल्प करतो आहे, मम्मी पण आहे.
ती व्हिडिओ नाही काढू शकत.
आणि हे बघा केक मी आणलेला, सेफ आणला आहे, तरी खूप छान प्रकारे आणला आहे. लाईट बंद कर.
लाईट बंद केल्यावर खूप भारी दिसतं असं बघायला गेल्यावर, पण आता इथे दिसत नाही आहे ब्लॉग. भावाने आहे ना हे वरती आहे ना हे असे फुगे लावले. सो एनिवे
आणि खालचे पण आहे, खालची अजून.
सोडा, आता आहे ना आपण मामीला बोलूया. तो चला, मी आहे ना फुलं पण रेडी करून ठेवले, दाखवते तुम्हाला. चला मामीला बोलूया.
मी थांबे.
काहीच अंधार केलं. अय काय करतोय दादा?
काय माहिती केळवण आहे.
मम्मा रेडी
दे मी उड.
दे मी. सो गाईज मामी आता येणार आहे, ती बाहेर उभी आहे, तर आम्ही सगळं रेडी करतोय. कॅन्डल, ही कॅन्डल लाव, मी हातात हे घेते सगळी. ई त्याला कुठं, सॉरी तो दुसरा दिवाला लाव. दादा अरे चांगली गोष्ट. अरे पाडशी. ठीक आहे चला लाईट बंद करा. ठीक आहे रेडी रेडी. हा
अरे वा, thank you.
So मामीचं welcome झालेलं आहे.
बलून साईडला
ह्याच्यासाठी होत.
हो
छान आहे.
बलून एक खालती
करू
सगळ्यांना बोलवा.
बोल.
बोला, दुसरं काहीच ना, असंच असं दे चल.
काहीच नाही बोलायचं. नंतर तुम्ही गाणं टाका.
टाळ्या वाजवतो.
Happy birthday to you.
कार्तिकला बरोबर पहिला.
Happy birthday to you नाही, असू द्या चला.
आजी आजीला बरोबर.
कार्तिकला बरोबर.
आजीला बरं.
आता मामीचा मी ब्राईड टू बी केला आहे. तर
बघा एकदम मस्त मजा आली आणि खुश झालेली आता नवरीबाई आमची.
आणि
एकदम खुश, एकदम खुश.
हां हां त्यांच्या आई आणि ही आपली मिसेस
हा आमचा कावला आहे.
मिसेस.
स्वप्नाली आजी परत दाखवतो आणि हे पप्पा.
पप्पा.
आता ह्या आपल्याला देणार आहेत कधी माहिती आहे का, गावाला गेल्यावरती सुकटीचा रस्सा,
हाय.
सुकटीचा रस्स्याचा आम्हाला जेवण बेत देणार आहेत स्पेशल.
बसा काकी मी
प्रकारे मी प्रकारे हा ब्लॉग मी इथे सेंड करत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला बघायला विसरू नका. सर तो कोण नवीन असेल माझ्या चॅनलमध्ये त्यांनी सबस्क्राईब करा, तसंच माझ्या रील्सच्या नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि सबस लाईक पण करा, कमेंट करा.
सबस्क्राईब केल्यावरती आणि कसं आवडला माझा हा ब्लॉग
कसा आवडला माझ्या मामीचा kelavan
kelavan त्याचं मला कमेंट करा, म्हणजे मी अजून ह्याच्यामध्ये
कमेंट ब्लॉग बनवत जाईल.
बनवत जाईन आणि तुमच्या आवडीनिवडीचे ब्लॉग घेते म्हणजे है ना.
ठीक आहे, बाय.
बाय.
ती तुझी आहे ना बॅग.